हाय, नमस्कार. Shwetajeet vlogमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि रुद्रने आज सुट्टी घेतली. कुठे गेला? का सुट्टी घेतली?
ताप आलाय.
एवढं लाजतोस, ताप आला म्हणून लाजतोस. तर नाही, रुद्रला काय उठले अंगावर त्याच्या उठले, त्यामुळे ते दवाखान्यात दाखवायचं आहे. फोडी का काय उठले, त्यामुळे त्याला कणकणी वगैरे आले, तर मग आज जायचं आहे दवाखान्यात. आणि मला पण काल ती जास्त जरा साफसफाई जास्त झाली, त्यामुळे माझ्या पण दुखायला लागल्या त्या कंबर वगैरे, त्यामुळे आता जायचं आहे दवाखान्यात. रुद्राला पण आणि मला पण, आम्ही दोघं पण जाणार. दुखलं.
आई.
दुखतंय?
मग.
कसं वाटतंय आज शाळेत राहून, घरात राहून? रविवारची सुट्टी नाही, पण सोमवारची सुट्टी महत्त्वाची नाही. तर शाळेतून सांगितलं नाही राहायचं, आजारी असलं तरच. त्यात दुखते म्हणून तुला दवाखान्यात न्यायचं आहे म्हणून, नाहीतर राहायचं नाही काय रुद्र. परत मग काय होतं माहिती आहे काय, सुट्ट्या जास्त घेतल्या की नाही की परत जाऊ वाटत नाही आपल्याला, म्हणजे असं नकोच वाटतं शाळेत जायचं बोलल्यावर. त्यामुळे जायचं. जाशील ना उद्या?
वाय.
हां, नाही गेलास तर पप्पा आहेच मग. सोसत नाही रे, दुखते लई, दुखायला लागले.
अरे मम्मी, फोड उठलं काय हो किती हे कसं रे?
ते ट्रॅक्टरची खूण आहे रे. ट्रॅक्टरने पप्पांनी तुला गिफ्ट दिलाय. पप्पा अशी खून, पप्पाची खून कसली आहे?
ट्रॅक्टरची.
ट्रॅक्टरची. आज इतनी खुशी, इतनी खुशी. तर नाही, दुर्लक्ष करून चालणार नाही त्याच्याकडं, कारण का तो बरेच दिवस झाले सांगते मम्मी ते उठले दुखते म्हणून, त्यामुळे मग जायचं आहे. तर हा आहे आमचा घरचा साज अर्जुन, आणि याच्यासोबतच दुसरा पण बैल आहे चिक्या. तर दोघं पण गेली होती मैदानाला आणि मस्तपैकी गुलाल घेऊन आला आमचा अर्जुन. तर मैदानात ना अर्जुनचा 2 नंबर आला आणि चिक्याने गटपास केला. तर खरंच खूप मेहनत असते बरं का यांच्या मागं पण, शर्यतीचं आपण बोलतो खरा, तर बरेच स्ट्रगल असते, एवढं सोपं नसतं शर्यतीत क्षेत्रात टिकून राहणं आणि पोचणं सर्वांपर्यंत आपला बैल. तर खूप म्हणजे भारी आहे बरं का आमचा अर्जुन. आणि त्याच्यानंतर मग तब्येत दोघांची डाऊन असल्यामुळे दोघे पण दवाखान्यात जायचं होतं, दोघांना पण घेऊन. तर मी पण आणि रुद्र पण, दोघांची पण तब्येत डाऊन होती. मी जास्त काम केलं होतं ना, त्यामुळे थोडी कंबर वगैरे दुखत होती. तर त्याच्यानंतर मग फायनली आम्ही दवाखान्यात आलो. तर हा आहे निनाई नगरातला दवाखाना. आणि रुद्राला इंजेक्शनची भीती वाटत होती, पण बसलेला निवांत वाट बघत. आणि मग कारण का त्याला दुखत पण होतं, त्यामुळे त्याला दवाखान्यात न्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर ते एक पण काम झालं दवाखान्यातलं. आणि त्याच्यानंतर मग मी गेले आयब्रो करायला आणि रुद्राचे पण केस कटिंग करायचे होते, त्यामुळे रुद्राला ते घेऊन गेले आणि नंतर मग मी आयब्रो करून घेतला. घरी आले, भूक लागली होती, आंबा खाल्लं. आणि त्याच्यानंतर आम्ही अचानक प्लॅनिंग झालं, भाटवड्याला जायचं होतं, कारण का माझे नणंद आहेत, त्यांचा लहान मुलगा, त्याचा वाढदिवस होता. तर अचानक प्लॅनिंग झालं, त्यामुळे आम्ही सर्वजण गेलो. आणि अण्णांनी हे नव्हते, कारण का यांना दुसरं काम होते बैलांची, त्यामुळे. आणि हा आहे आमचा ईश्वरपूर. फायनली ईश्वरपूर झालं बरं का. तर हे आहे आमचं ईश्वरपूर आणि इकडे बघू शकता ज्ञानदीप स्कूल आहे, इंग्लिश मीडियम. आणि त्याच्यानंतर आम्ही पोचलो फायनली ताईंच्या घरी आणि खूप असं छान बोलतात ना, एकदम सिम्पलमध्ये छान असं सेलिब्रेशन केलं. आणि हा व्लॉग असेच माझे व्लॉग असणार आहेत, जे काही बोलतात ना दिवसात जे काही घडणार आहे त्यातले थोडे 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 असे शॉर्ट घेऊन मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि माझे व्लॉग वगैरे तुम्हाला आवडत असतील तर नक्की सर्वांना सपोर्ट करा बरं का. आणि खूप सारी चिल्ली पिली होती, कारण का लहान मुलांचा वाढदिवस बोलल्यानंतर लहान चिल्ली पिली असल्याशिवाय काहीच मजा नाही बरं का. तर त्यांचं गेल्यापासून दंगाच चालू होतं सर्वांचंच, कारण का नाही नाही बोललो ना तरी घरात 7-8 जण चिल्ली पिलीच होती. आणि मग एकाला दिला का दुसऱ्याला पण पाहिजे, याच्यावरूनच निम्मे त्यांचे भांडणं. तर खूप मजा असते बरं का, लहानपण ना देगा देवा असं बोलतात ना, ते खरं आहे. त्याच्यानंतर मग बरेच जणांनी औक्षण वगैरे करून घेतलं ताईंच्या इथल्या सर्व म्हणजे ज्या होत्या महिला त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग आमची वारी, तर मग आम्ही पण औक्षण करून घेतलं. आणि सयू रडत होती, कारण का तिला पाहिजे होता केक. तर केक कटिंग होईपर्यंत ना कोणालाच धीर नसतं ना, अशातली गोष्ट. तरी आमचा रुद्र जरा थोडा शांत बसलेला. तर असं छानसं सेलिब्रेशन झाले बघा. तर ताईंच्या आमच्या गावाचं नाव आहे भाटवडे आणि तिकडं ना अशी खूप म्हणजे गावात घरं असल्यामुळे सर्वजण लहान लेकरं वगैरे भरपूर जण होती, बोलतात ना मित्रमंडळी भरपूर होती लहान मुलांची. तर मग खूप गर्दी होती आणि ठीक आहे, म्हणजे असं गर्दी असल्याशिवाय बोलतात ना लहान मुलांचा वाढदिवस साजरा नाही होत तसंच. तर बरेच जण मुलं वगैरे आली होती. आणि ह्या माझ्या जाऊबाई, तर त्या तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसतातच. आणि त्याने पण छान असं औक्षण करून घेतलं. तर शांतच बसलेला थोडा वेळ, कारण का त्यांचं कसं लहान मुलांचं सांगता येत नाही, परत रडायला लागले म्हणजे. तर इथेच व्लॉग मी आता एंड करणार आहे. ही आमच्या ताईंची फॅमिली. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट व्लॉग. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा, म्हणजे मी नवीन नवीन माझे व्लॉग नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.